नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे कडकण्या. नवरात्रीमध्ये आपण कडकण्या बनवतो, अष्टमीला आणि नवमीला या दोन्ही दिवशी बनवतात. तर ते kadkani Kasa banvayacha ते पाहूयात. इथे आपण एक परात घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ घालून घेतलं थोडंसं आणि त्यानंतर इकडे साखर घेतलं. तुम्हाला गूळही घालू शकता तुम्ही, साखरऐवजी गूळ वापरायचं असेल तर तुम्ही थोडंसं गूळ वापरू शकता. तर मी इथे साखर घेतलेलं आहे, तीन ते चार चम्मच साखर घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. साखरमध्ये विरघळायला सोडून द्यायचं आहे. खूप असं पाणी घालायचं नाही आहे, थोडंसं पाणी घालून आपण ठेवून दिलेलं आहे. तर इथं आपण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याचं पीठ तुम्हाला किती बनवायचे आहेत तितकं तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे अर्ध किलोचं बनवत आहे, अर्ध किलोचा कडकण्या इथे मी बनवत आहे. तर मी तितकं पीठ घेते. तर इथे पाहू शकता आपण इथे घेतलेलं आहे. व्यवस्थित चाळणी मारून घ्यायचं. मैद्याचं पीठ कसं असतो त्यामध्ये किडेही बनतात, तर त्यामुळे आपण चाळणी करूनच पीठ वापरायचा केव्हाही. तर इथे आपण साखर अशा पद्धतीने विरघळायला विरघळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. थोडंसं राहिलेलं म्हणून आपण हाताच्या साहाय्याने साखर एकजीव करून घेतला. तर त्यामध्ये आता आपण पिठामध्ये तेल घालून घेतलं, एक चम्मच तेल घालून घेतलं की थोडंसं फिरवून घ्यायचं. त्यानंतर आपण थोडं थोडंसं ते साखरेचं पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं. साखर संपूर्ण विरघळलेलं आहे. तुम्ही त्या आधीच आपण थोडं पाणी घालून ठेवलं की आपोआप विरघळतो साखर. तर इथे पाहू शकता तेच साखरेचं पाणी आपण आधी आपण मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये शक्यतो त्यामध्येच आपण पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ साखर सगळीकडे मिक्स होईल. एकामध्येच आपल्याला किती हवं तितकं आपण पाणी घेऊ शकतो. तर इथे पाहू शकता हे अशा पद्धतीचं आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. संपूर्ण एकजीव करून घ्यायचा. मैद्याचं पीठ एकदम चिकट असतो आणि त्यामध्ये साखर घातला की एकदम चिकट होतो. आपण जसं शंकरपाळीला आपण बनवतो तशाच पद्धतीनं हा असा कडकण्या बनवायचा हा पद्धत आहे. पण त्यामध्ये आपण डालडा वगैरे घालतो, पण यामध्ये फक्त थोडंसं थंड तेल घातलेलं आहे.
तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला मैद्याचा गोळा तयार झालेला आहे. कडकण्यासाठी आपण जे बनवणार होतो पीठ ते आपलं तयार आहे. अशा पद्धतीचा आपणही बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त असं पीठ तयार आहे. आता आपण एक कढई ठेवून घेतली, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. इथे पाहू शकता आपण तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला किती हवं तितकं आपण कमी जास्त तुम्ही करू शकता. तेल कमी असला की कडा आपला एकदम लाल लाल होतो, त्यामुळे थोडंसं तेल तळताना जर जास्तच ठेवायचा. तर इथे पाहू शकता एकदम चिकट असा आपला पीठ झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मी इकडे दाखवते तुम्हाला, एकदम चिकट असं झालेलं आहे. आपण थोडंसं आपण किती हवं तितकं आपण थोडंसं पीठ घ्यायचं आहे. थोडंसं पीठ घेऊन त्यामध्ये दोन गोळे बनवून घेते अशा पद्धतीचे. तुम्हीही अशा पद्धतीचाच गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता असे दोन गोळे बनवून घेतले मी. तर आता आपण हे पिठामध्ये, कोरड्या पिठामध्ये डुबून घ्यायचा. कोरड्या पिठामध्ये आपण हे डुबून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपण पोळीपाट घेतलेला आहे, त्यावर आपण हे आपलं हे आपलं जे आपण कडकण्यासाठी पीठ मळून घेतलं आहे ते घेतलेलं आहे आणि एक गोळाही घेतलेला आहे करून. तर ते आपण आता लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने गोल गोल असे लाटून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता अशा पद्धतीचा गोल गोल असा आपला हा कडकण्या तयार आहे. त्याला आपण तळून घ्यायचं आहे. त्याआधी आपण एक तीन ते चार कडकण्या मी बनवून घेते. तुम्ही नंतर अशा पद्धतीच्या कडकण्या तुम्ही बनवू शकता, पण मी इकडे तीन ते चार कडकण्या तुम्हाला बनवून दाखवते. अगदी नवरात्रमध्ये बन बनवतात, वर्षातून एकदाच बनतो हा kadkana recipe आणि एकदम मस्त लागते. दसऱ्याच्या दिवशी आपल्याकडे कडकण्या वाटतात, तुमच्याकडे पण वाटतात का? आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आणि सणासुदीच्या रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इथे पाहू शकता आपला दुसराही कडकण्या तयार झालेला आहे. एकदम गोल असा आकार आलेला आहे. आपण पुन्हा एक आधी आपण बनवून एका दुसऱ्या साईडला ठेवून घेतलेला आहे. आधी बनवून घ्यायचं आहे जेणेकरून पटपट एकानंतर एक आपण तळून घेता येतं. तर त्यामुळे आपण पहिले लाटून घ्यायचे. तीन ते चार मी एकदम लाटून घेते, मग नंतर तळून दाखवते तुम्हाला. मस्त टम्म फुगलेल्या पण होतात आणि एकदम भारी पण लागतात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण कडा कडा लाटून घ्यायचं आहे. कडा लाटून घ्यायचा. पुन्हा एक आपला कडकाण्या तयार झालेला आहे अशा पद्धतीचा. आणखीन पुन्हा एक गोळा घेऊयात. टोटली आपण चार कडकाण्या बनवून दाखवते मी. तर ते पाहू शकता अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. कडा कडा लाटून घ्यायचा, एकदम गोलासा आकार द्यायचा आहे आपल्याला कडकण्याला. एकदम सुंदर दिसतात दिसायलाही आणि खायलाही एकदम अप्रतिम लागतात. एकदम जास्त साखर घालायचं नाही, तुम्ही ही गूळही घालू शकता. गुळीच गूळही घातला तरी चव एकच बनते. तर मी इथे साखरच घालून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता चार कडकण्या तयार आहेत. आता आपण इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं होतो. आता आपण कडकण्या घालून घेतला. पाहू शकता कसा मस्त टम्म फुगतोय पुरीसारखा. अशा पद्धतीचा आपण पलटून घ्यायचंय. कडकण्या मस्त फुगलेला आहे. अशा पद्धतीचा कडकण्या कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने फुगलेला आहे. आता आपला कडकण्या तळून झाला की आपण काढून घ्यायचं, दुसरं आपण घ्यायचं, दुसरं सोडून घ्यायचं. तशाच तशाच पद्धतीने आपण दुसरं कडकण्याही घालून घेतलं तेलामध्ये. तर तोही मस्त असा फुग फुगतोय. जास्त जास्त करून कडकण्या जास्त फुग फुगत नाहीत, तरीही हा मस्त असा फुगतोय. पाहू शकता इथे दसऱ्यातून दसऱ्यामध्ये आणि नवरात्रीमध्ये एकदाच हा रेसिपी बनला जातो वर्षभरातून. नव फक्त दसरा आणि Navratri special आहे. तर इथे पाहू शकता ह्याही कडकण्याला एकदम फुगलेला आहे. हाही मस्त टम्म दिसा फुगलेलाच आहे. अशी ही कडकण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोही कडकण्या तयार आहे. तीन कडकण्या आपण टोटली तळून घेतला. आता हा आपला चौथा कडकण्या आहे. तर हलका हलकासा फुगलेला आहे हाही कडकण्या.
पाहू शकता अशा पद्धतीचं कडकणी तुम्हीही नक्की बनवा आणि देवीच्या पारणा असतो त्या दिवशी लागतो हे, अष्टमी आणि नवमीला बनवतात, तुम्हीही बनवा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा Ankita recipe Marathi या चॅनलवर. पाहू शकता मस्त असे कडकण्या तयार आहेत, नक्की ट्राय करा एकदा. तर इथे पाहू शकता संपूर्ण कडकण्या आपण इथे बनवून घेतलेला आहे. संपूर्ण अर्धा किलोचे आपण कडकण्या इथे बनवून घेतलेला आहे. ते पाहू शकता एकदम पन्नास ते साठ इथे आपले कडकणे तयार आहेत. अशा पद्धतीचे कडकणे कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.